ऐकलंय का, मोबाईलवरती बघून स्वतःच ऑपरेशन करणे? तर नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. तर मंडळी, एक अशी घटना घडली आहे की सध्याला वृंदावन या शहराच्या शेजारी एक काहीतरी गाव आहे. त्या गावामध्ये एका पठ्ठ्यानं मोबाईलच्या साहाय्याने स्वतःच ऑपरेशन केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याने अशा प्रकारे ऑपरेशन केलं आहे की जेव्हा त्याच्या पोटदुखीच्या सततच्या त्रासामुळे तो डॉक्टरकडे गेला व त्याचा तेथे काही कारणास्तव म्हणा किंवा डॉक्टरांच्या काही वेगवेगळ्या ट्रीटमेंटनुसार त्याला फरक पडला नाही. नंतर जेव्हा त्याच्या पोटदुखीचा त्रास वाढला तेव्हा त्याला वेदना असह्य झाल्या. मग काय, पठ्ठ्याने चक्क आपल्या खिशातील मोबाईल काढला आणि यूट्यूबवर सर्च केलं ऑपरेशन कसे करावे, ऑपरेशन करण्यासाठी लागणारे साहित्य, ऑपरेशन करण्यासाठी लागणारे वेगवेगळे औषधे. पाहतो तर काय लिस्ट आली समोर. त्याने वेगवेगळे व्हिडिओ पाहिले आणि त्यानुसार औषधे, इंजेक्शन हे मथुरेला जाऊन खरेदी केले आणि घरी आला आणि असं करकन आपलं पोट फाडलं आणि ऑपरेशन करायला सुरुवात केली. जेव्हा त्याने त्याच्या पोटावर असा चिरा हाणला, म्हणजेच कट मारला आणि आतमध्ये हात घातला, बघतो तर काय, एक छोटी तार होती. ती तार त्याने बाहेर काढली आणि चक्क टाके देखील कशाने दिले माहिती का मंडळी तुम्हाला? तर आपली शिलाई मशीनची सुई असते का सुई, त्याने चक्क 11 टाके दिले. हा सर्व प्रसंग पाहून तुम्हालाही अजब वाटेल, परंतु ही सत्य घटना आहे मंडळी. या सर्व घटनेचे वृत्त एका न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे. त्याचं नाव आहे बघा मंडळी, दिव्य मराठी या न्यूजपेपरने सर्व बातमी दिलेली आहे. आणि मंडळी, असं झालं की जेव्हा तो पठ्ठ्या दवाखान्यात गेला आणि स्वतःवरच शस्त्रक्रिया करण्यासाठी सांगितलं, परंतु तिथे डॉक्टरांनी ऐकलं नाही. डॉक्टरांना देखील विश्वास बसला नाही की त्याने स्वतःने यूट्यूब बघून आपल्या पोटाचं ऑपरेशन केलंय. त्याने स्वतःच्या धाडसाने त्याचं पोट फाडले. या घटनेवर कोणाचाही विश्वास बसणार नाही आणि ते बी चक्क आपल्या मोबाईलमधील यूट्यूब बघून. जेव्हा त्याचं नाव बी आहे राजा बाबू, हसून सांगतो की जेव्हा वेदना असह्य होतात तेव्हा माणूस कोणत्याही स्तराला जाऊ शकतो, असं त्याचं म्हणणं आहे. तेव्हा त्यांनी सोशल मीडियावर ऑपरेशनसाठी लागणाऱ्या औषधाची विचारपूस केली, कटर आणलं, वेगवेगळ्या पद्धतीचे साहित्य आणलं आणि स्वतःच ऑपरेशन स्वतःच केलं. त्याला असं सांगितलं की बाबांनो, हे सर्व प्रकार तुम्ही केलाय मान्य, परंतु अशा प्रकारची कोणीही घटना करू नये, कारण की यात तुमचा जीव देखील गमवावा लागू शकतो. तर मंडळी, हा होता सर्व प्रकार. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Sunil News या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.